तुमच्याकडे जर जुनी 1 रुपयाची नोट असेल तर तुम्हाला मिळणार 2 लाख रुपये. जर 1 रुपयाचं जुनं नाणं असेल तर सरकार देणार 1.5 लाख रुपये. आता जर तुमच्याकडे जुनी नाणी किंवा जुन्या 1 रुपयाच्या नोटा असतील तर ताबडतोब शोधा, कारण सरकारकडून एक मोठी रक्कम तुम्हाला मिळणार आहे. आता ज्या ज्या लोकांकडे ही जुनी नाणी आणि नोटा आहेत त्यांना आता प्रचंड पैसे मिळणार. सध्या इंस्टाग्राम आणि फेसबुकवर एक जाहिरात मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आहे आणि त्याच संदर्भात रिझर्व्ह बँकेने एक सूचना जारी केली आहे. रिझर्व्ह बँकेने ही माहिती दिली आहे. रिझर्व्ह बँक ही बँकांची बँक आहे. पैसे छापते ती बँक असते रिझर्व्ह बँक आणि त्याच बँकेने या पैशांची माहिती दिली आहे. आता जर तुमच्याकडे जुन्या नोटा किंवा जुने नाणी असतील तर 1 रुपयाच्या नोटेसाठी तुम्हाला 1.5 लाख रुपये नेमके कशा पद्धतीने मिळणार आहेत, रिझर्व्ह बँक कशा पद्धतीने पैसे देणार, याची विक्री कशा पद्धतीने केली जाते, याच्यामध्ये कशा पद्धतीने प्रक्रिया करायची असते, याची रक्कम कशा पद्धतीने ठरते, सरकारी प्रक्रिया कशी असते, हे पैसे खरोखर दिले जातात का, खरंच हे पैसे कोणत्या तारखेला मिळणार आहेत. आता जर तुमच्याकडे अशी नोट असेल तर त्या नोटेवर नेमकं कोणतं चित्र आवश्यक आहे, कोणत्या नोटा याच्यामध्ये चालणार आणि कोणत्या चालणार नाही, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की यामध्ये फसवणूक होऊ शकते का आणि जर फसवणूक होऊ नये म्हणून काय करायचं, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. पहा, जर 1 रुपयाची जुनी नोट किंवा 1 रुपयाचं जुनं नाणं तुमच्याकडे असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमचा फायदा करू शकतो, कारण तुम्हाला जर लाखोंचा लाभ मिळवायचा असेल तर नक्की हा व्हिडिओ पहा. तुमच्या संग्रहात जर जुनी 1 रुपयाची नोट उपलब्ध असेल तर सरकारकडून तुम्हाला 1.5 लाख रुपये मिळू शकतात. तुमच्याकडे जर 1 रुपयाचे जुने नाणे असेल तर त्याचे तुम्हाला 2 लाख रुपये मिळू शकतील. आता जर तुमच्याकडे अशी जुनी नाणी किंवा जुन्या नोटा असतील तर त्या त्वरित शोधून तपासून पहा, कारण सरकारकडून आता तुम्हाला एक मोठी रक्कम प्राप्त होणार आहे. एक नवीन सरकारी योजना सुरू झाल्याच्या बातम्या सोशल मीडिया आणि इतर प्लॅटफॉर्मवर तुम्ही पाहिल्या असतील, ज्यामध्ये असा दावा केला जातो की जुन्या 1 रुपयाच्या नोटेची किंवा नाण्याची लाखो रुपयांमध्ये विक्री होत आहे. अनेकदा माता वैष्णोदेवीचे चित्र असलेल्या नाण्याची किंमत 1.5 लाख रुपयांपर्यंत असल्याचे सांगितले जाते. हे सर्व पाहून अनेकांना वाटते की आपल्याकडे सुद्धा असे काहीतरी आहे. आता बऱ्याच लोकांकडे जुनी 1 रुपयाची नाणी असतील, 2 रुपयांची असतील किंवा 1 रुपयाच्या नोटा असतील तर यातून आपण लखपती होऊ शकतो असे लोकांना वाटू लागले आहे. पण वास्तव नक्की काय आहे? सरकारच्या माध्यमातून या संदर्भात कोणती योजना लागू आहे यावर सरकारने आता स्पष्टीकरण दिले आहे. खरंच या नोटा विकता नेतात का? त्यातून किती उत्पन्न मिळते? आतापर्यंत किती जणांनी याची विक्री केली आहे? विक्री करण्याची योग्य पद्धत कोणती? ही कॉइन्स किंवा या नोटा कुठे विकायच्या आणि कशा प्रकारे हे व्यवहार करायचे जेणेकरून तुमच्यासोबत कोणताही स्कॅम होणार नाही. जर तुमच्याकडे जुनी नोट किंवा जुने कॉइन्स असतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज आपण जुन्या नाण्यांची आणि नोटांची विक्री कशी होते यावर सरकारचे नियम काय आहेत, रिझर्व्ह बँक यावर काय सांगते आणि या क्षेत्रात होणारे फ्रॉड किंवा फसवणूक कशी टाळायची याची सविस्तर माहिती घेणार आहोत.
आज आपण या विषयाच्या दोन्ही बाजू अभ्यासणार आहोत. म्हणजे खरोखर पैसे मिळतात का आणि जर मिळत असतील तर ते कसे मिळवावे, याचा सरकारी मार्ग कोणता, अर्ज करण्याची पद्धत आणि पात्रता काय, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे फसवणूक कशी टाळायची. चला तर मग सविस्तर सुरुवात करूया. आता ही जी जुनी नाणी किंवा जुन्या नोटा असतात, त्यांना सध्या लाखो रुपये मिळत आहेत, अशा जाहिराती आणि व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. पण पहिल्यांदाच सरकारने सुद्धा यावर भाष्य केले आहे. रिझर्व्ह बँकेने देखील या संदर्भात काही महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत. त्यामुळे जर तुमच्याकडे जुनी नाणी किंवा नोटा असतील तर तुम्ही हा विषय गांभीर्याने समजून घेणे आवश्यक आहे, कारण तुम्हाला मोठी रक्कम मिळू शकते. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा की या नोटांना एवढे पैसे का दिले जातात? कारण जुनी 1 रुपयाची नोट, जिचे दर्शनी मूल्य फक्त 1 रुपया आहे, तिला जर 1.5 लाख रुपये मिळत असतील तर त्या नोटेमध्ये असे नेमके काय खास आहे किंवा जुन्या नाण्याला लाखो रुपये का मिळतात, हे तुम्हाला माहीत आहे का? जुन्या नाण्यांना आणि नोटांना इतकी मोठी किंमत मिळण्यामागे चार प्रमुख कारणे आहेत. ही कारणे जर तुम्ही नीट समजून घेतली तर तुम्हाला यातून चांगला आर्थिक फायदा होऊ शकतो. पहिली गोष्ट म्हणजे दुर्मिळता. काही नाणी किंवा नोटा खूप मोठ्या प्रमाणात छापल्या जात नाहीत किंवा त्यांचा वापर एका विशिष्ट काळासाठीच मर्यादित असतो. त्यामुळे त्या बाजारपेठेत सहजासहजी उपलब्ध नसतात. अशा गोष्टींचे जे शौकीन लोक असतात किंवा जे संग्राहक असतात, जे स्वतःकडे अशा वस्तू साठवून ठेवतात, ते यासाठी मोठी किंमत मोजतात. म्हणजे काही हौशी लोकांना कलेक्शन करायची आवड असते आणि असे लोक यासाठी हमखास पैसे देतात. यावरून हे सिद्ध होते की याला पैसे मिळतात. म्हणजे हा पूर्णपणे फ्रॉड नाही, फक्त फसवणूक करण्यासाठी काही टोळ्या सक्रिय आहेत. पण सरकारने यावर अधिकृत माहिती दिली आहे. रिझर्व्ह बँकेची सूचना सुद्धा आलेली आहे. मग तुमच्याकडे अशा नोटा असतील तर तुम्ही लाखो रुपये कसे मिळवू शकता, हे आपण पाहत आहोत. दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे ऐतिहासिक महत्त्व. काही नाण्यांना किंवा नोटांना इतिहासामध्ये विशेष स्थान असते. उदाहरणार्थ, एखादे नाणे जर स्वातंत्र्यपूर्व काळातील असेल किंवा त्यावर एखाद्या थोर व्यक्तीचे किंवा विशेष घटनेचे चित्र असेल तर अशा वस्तूंना मोठी मागणी असते. एक तर ते जुने असते आणि त्यातही जर काही ऐतिहासिक संदर्भ त्यावर कोरलेले असतील तर ते नाणे रेअर समजले जाते आणि त्याची किंमत प्रचंड वाढते. हे दुसरे कारण झाले ज्यामुळे ग्राहक वर्ग उपलब्ध होतो.
आपल्या सर्वांच्याच घरात कपाटाच्या कोपऱ्यात किंवा जुन्या पाकिटात कधी ना कधी जुनी नाणी किंवा नोटा सापडतात. अशावेळी आपल्या मनात पहिला विचार येतो की अरे, मी इंटरनेटवर पाहिलं होतं की या नोटेची किंमत लाखात आहे, खरंच मी आता लखपती होणार का? सोशल मीडिया आणि यूट्यूबवर अशा बातम्यांचा पाऊस पडलेला असतो. पण मित्रांनो, या झगमगाटामागे एक काळं सत्य दडलेलं आहे. आजचा हा विशेष व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज आपण या ओल्ड कॉईन व्यवसायातील फसवणुकीचं जाळे पूर्णपणे उघड करणार आहोत आणि 15 मिनिटांच्या या चर्चेत आपण प्रत्येक बारीक पैलू समजून घेणार आहोत. आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे ही फसवणूक कशी टाळायची. या व्यवहारात फसवणुकीची शक्यता इतकी मोठी आहे की तुम्ही एका चुकीच्या क्लिकमुळे तुमचे कष्टाचे पैसे गमावू शकता. अनेक भामटे लोक तुमच्यातील लवकर श्रीमंत होण्याच्या इच्छेचा फायदा घेण्याची वाट पाहत असतात.
फसवणूक नेमकी कशी सुरू होते हे आधी शांतपणे समजून घेऊया. सोशल मीडियावर तुम्ही फेसबुक किंवा इंस्टाग्राम स्क्रोल करत असताना तुम्हाला अशा जाहिराती दिसतात, ज्यावर 99% वेळा लखपती बनवण्याचे खोटे आमिष दाखवलेले असते. या जाहिरातींवर मोठे फोटो असतात आणि त्याखाली एक व्हॉट्सॲप नंबर दिलेला असतो. जेव्हा तुम्ही कुतूहलाने किंवा आशेने त्यांच्याशी संपर्क साधता, तेव्हा त्यांची पहिली पायरी असते तुम्हाला एखाद्या वेबसाईटवर नेणे. ते तुम्हाला कॉईन बाजारसारख्या खऱ्या वाटणाऱ्या पण बनावट वेबसाईटवर मोफत नोंदणी करायला सांगतात. नोंदणी करताना ते तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर घेतात. एकदा का तुम्ही तिथे तुमची माहिती दिलीत की तुम्ही त्यांच्या जाळ्यात अडकता. काही दिवसातच तुम्हाला एका व्यक्तीचा फोन येतो, जो स्वतःला खूप मोठा बायर किंवा कलेक्टर असल्याचे भासवतो. तो फोनवर इतक्या प्रोफेशनल भाषेत बोलतो की तुम्हाला वाटतं हा खरोखर दिल्ली किंवा मुंबईचा मोठा व्यापारी आहे. तो म्हणतो, तुमची नोट अत्यंत दुर्मिळ आहे, यातला 786 नंबर खास आहे किंवा या नोटेवर ट्रॅक्टरचे चित्र आहे म्हणून याची किंमत 10 लाख रुपये आहे. तो तुमच्याकडून व्हॉट्सॲपवर त्या नोटेचे फोटो आणि व्हिडिओ मागतो. फोटो पाहिल्यानंतर तो लगेच डील फायनल करतो आणि तुम्हाला हवे तितके पैसे देण्याचे मान्य करतो. तुम्हाला वाटतं की आपलं नशीब फळफळलं, पण खरी फसवणूक नेमकी इथूनच, म्हणजे दुसऱ्या टप्प्यापासून सुरू होते. व्यवहार पक्का झाला असं सांगून तो तुम्हाला एक डिजिटल ID card पाठवतो, जे पूर्णपणे बनावट असते. तो सांगतो की हा व्यवहार पूर्ण करण्यासाठी आणि तुमचे पैसे बँक खात्यात ट्रान्स्फर करण्यासाठी काही सरकारी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. यासाठी तो प्रोसेसिंग फी, GST किंवा ॲडव्हान्स फाईल चार्जेसच्या नावाने पैशांची मागणी करतो. ही रक्कम सुरुवातीला 1000 ते 5000 रुपयांपर्यंत असते. जेव्हा तुम्ही पैसे देता तेव्हा त्यांना कळतं की तुम्ही त्यांच्या जाळ्यात अडकला आहात. मग ते पुढच्या वेळी मोठी रक्कम मागतात. इथेच ते सर्वात मोठा पत्ता खेळतात, तो म्हणजे रिझर्व्ह बँकेचा खोटा संदर्भ. ते तुम्हाला सांगतात की हा RBIचा नियम आहे आणि RBIचे अँटी मनी लॉन्ड्रिंग सर्टिफिकेट घेतल्याशिवाय लाखो रुपये तुमच्या खात्यात जमा होऊ शकत नाहीत. ते तुम्हाला RBIचे लोगोचे बनावट लेटर हेड, गव्हर्नरची खोटी सही असलेले दस्तऐवज आणि ओळखपत्रसुद्धा व्हॉट्सअपवर पाठवतात. हे पाहून सामान्य माणसाला वाटतं की सगळं कायदेशीर आहे. पण मित्रांनो, कान देऊन ऐका. भारतीय रिझर्व्ह बँकेने जुन्या नोटांच्या खरेदी विक्रीसाठी कोणत्याही व्यक्तीला, एजंटला किंवा खाजगी संस्थेला कधीही अधिकृत केलेले नाही. RBI अशा खाजगी व्यवहारांमध्ये कोणतेही कमिशन किंवा फी घेत नाही. RBI ही देशाची मध्यवर्ती बँक आहे. ती जुन्या नोटा विकून पैसे कमवण्याचे माध्यम नाही. जर कोणी RBIच्या नावाखाली तुमच्याकडे 1 रुपया जरी मागितला असेल तर समजा ती 100% फसवणूक आहे. RBIने स्वतः अनेकदा प्रेस रिलीज काढून जनतेला सतर्क केले आहे की ते अशा कोणत्याही व्यवहारांमध्ये सहभागी नाहीत. आता प्रश्न पडतो की फसवणूक टाळायची कशी? सर्वात महत्त्वाचा मंत्र म्हणजे कधीही कोणालाही ॲडव्हान्स पेमेंट करू नका.
जगात असा कोणताही नियम नाही की जिथे तुमची वस्तू विकण्यासाठी तुम्हालाच पैसे भरावे लागतात. जो खरा खरेदीदार असतो तो तुमची वस्तू पाहण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी स्वतः खर्च करतो, तुमच्याकडून पैसे मागत नाही. जर समोरची व्यक्ती आधी पैशांची मागणी करत असेल तर तिथेच तो नंबर ब्लॉक करा. व्यवहार करण्याच्या सुरक्षित पद्धतींबद्दल बोलायचे झाले तर शक्य असल्यास व्यवहार कधीही ऑनलाईन करू नका. जुन्या नोटा आणि नाण्यांची खरी किंमत फक्त नाणेतज्ज्ञ ठरवू शकतात. दरवर्षी मोठ्या शहरांमध्ये जसे की मुंबई, पुणे, दिल्ली येथे नाणे प्रदर्शनं भरतात. तिथे जाऊन अधिकृत नोंदणीकृत व्यापाऱ्यांना भेटा. तिथे तुम्हाला तुमच्या नोटेची खरी बाजारातील किंमत कळेल आणि तिथे व्यवहार हे पारदर्शक असतात. आणखी एक गोष्ट म्हणजे जुन्या नोटा आणि नाण्यांना खरोखर किंमत असते का? तर हो, असते. पण ती किंमत फक्त त्या वस्तूंना मिळते ज्या अत्यंत दुर्मिळ आहेत, ज्यांचे उत्पादन खूप कमी झाले होते किंवा ज्यांचा ऐतिहासिक संदर्भ मोठा आहे. तुमच्याकडे असलेली प्रत्येक 786 नंबरची नोट किंवा ट्रॅक्टरची नोट लाखो रुपयांची नसते. बाजारात त्याची किंमत मागणी आणि पुरवठ्यावर अवलंबून असते. या जाहिरातींमध्ये दाखवल्या जाणाऱ्या किमती अनेकदा वास्तवापेक्षा हजार पटीने जास्त असतात. घाईगडबडीत आणि झटपट पैशांच्या आमिषापोटी कोणताही निर्णय घेऊ नका. इंटरनेटवरची माहिती नेहमी क्रॉस चेक करा. जर तुमची फसवणूक झाली असेल किंवा कोणी तुम्हाला अशा प्रकारे धमकावत असेल तर घाबरू नका. तात्काळ सायबर क्राईम विभागाकडे cybercrime.gov.in या पोर्टलवर तक्रार नोंदवा किंवा 1930 या हेल्पलाईन नंबरवर कॉल करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण आणि सत्य घटनांवर आधारित व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, सावध रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.